शेटफळ तालुका मोहोळ येथे शुक्रवार दिनांक 13/6/2025 रोजी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना या योजनेमध्ये ज्या महिलांची व पुरुषांची खाती बंद पडली आहेत, यासाठी तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सचिन मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली शेटफळ येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात 300 ते 400 महिला व पुरुषांची बंद पडलेली खाते कोणत्याही त्रुटीविना दुरुस्त करून पूर्ववत केली गेली व पुढील महिन्यापासून या लाभार्थ्यांना या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. अनेक महिन्यांपासून प्रलंबित असणारे हे प्रश्न सोडवण्याचे काम शेटफळ मंडळ अधिकारी शबाना कोरबू यांनी हाती घेतले व रणजित मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व लाभार्थ्यांचा फायदा करून दिला असून त्यांच्या सर्व स्तरांमधून अभिनंदन होत आहे. यासाठी शेटफळ ग्राम महसूल अधिकारी व्ही. व्ही. कट्टे, आष्टीचे ग्राम महसूल अधिकारी बी. एम. पाटोळे, खंडाळीच्या ग्राम महसूल पाटील SM, त्याचबरोबर कर्तव्यदक्ष महिला ग्राम महसूल अधिकारी SA Mane व VR Nagne, त्याचबरोबर ग्राम महसूल सेवक आनंद कसबे, अतुल शिंदे या सर्वांना साई महा ई सेवा केंद्र शेटफळचे संचालक सादिकभाई तांबोळी, आष्टीचे गणेश गुंड, खंडाळीचे गणेश माने, विवेक वाघमारे, लोंढे या सर्व महा ई सेवा केंद्र संचालकांचे सहकार्य लाभले. निश्चितपणे ज्या कोणी महिला व पुरुष यापासून वंचित राहिले असतील त्यांनी त्वरित शेटफळचे व पंचक्रोशीतील लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडल अधिकारी शबाना कोरबू यांनी केले असून निश्चितपणे यामधून सर्व महिलांना व पुरुषांना लाभ मिळेल व सर्व गोष्टींची माहिती यामधून सर्वांपर्यंत पोहोचवावी असे आवाहन त्यांनी केले. शेवटी आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.